चंद्रपूर जिल्हा पोलीस भरती गेल्या अकरा फेब्रुवारी पासून सुरू आहे. मात्र शंभर मीटर मध्ये अनेक विद्यार्थ्यांच्या तक्रारी होत्या. तशा तक्रारी अ, पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये पण अ, आल्या होत्या. त्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी या शंभर मीटरकडे जातीने लक्ष घालून यात सुधारणा केलेली आहे. आजपासून शंभर मीटरची जे अ, मैदानी चाचणी होत आहे ते सुरळीतपणे चालू आहे. अनेक विद्यार्थ्यांना दहा मार्क असेल, बारा मार्क असेल, तर काही विद्यार्थ्यांना आउट ऑफ पैकी म्हणजे पंधरा मार्क सुद्धा येत आहे. त्यामुळे अ, विद्यार्थ्यांनी आता याकडे अ, लक्ष देऊ नये, आपली भरती बरोबर करावी. अ, कोणतीही आता शंभर मीटर मध्ये विद्यार्थ्यांकडून तक्रारी प्राप्त होत नाही आहे असं अ, माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आणि काही विद्यार्थ्यांची जर अ, अपील असेल तर आपण एस पी सरांकडे मांडू शकता. आ- आणि अ, काही विद्यार्थ्यांनी संपर्क सुद्धा साधलेला आहे की सर, मागील जे चार दिवसाच्या भरती झाल्या आहे तर त्यांचं कसं, तर ते सिस्टम जे आहे ते त्यांची चेकिंग चालू आहे. त्याच्यामध्ये जर काही तांत्रिक बिघाड जर आला असेल तर अ, लवकरच ते सुद्धा अ, निर्णय अ, माननीय सर घेणार आहे. त्यामुळे अ, विद्यार्थ्यांनी काळजी करू नये, आपण अ, पोलीस भरतीकडे लक्ष द्यावे अ, ही विनंती करतो मी.